नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त उप उपमुख्यमंत्र्यांनी शक्तिस्थळावर जाऊन केलं अभिवादन. ठाणे शहरात भटक्या श्वानांचा वाढला हैदोस आणि प्रसिद्ध मॉलमधील प्युमा ब्रँड आउटलेटमध्ये लागली आग. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीदिनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेनेच्या मंत्र्यांनी त्यांचं समाधीस्थान असलेल्या शक्तिस्थळावर जाऊन त्यांना विनम्र अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकार मंत्री आणि पदाधिकाऱ्यांसह स्वर्गीय आनंद दिघे यांचं कार्यालय असलेल्या टेंभीनाका येथील आनंद आश्रमात जाऊन त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत स्मृतींना वंदन केलं. आनंद आश्रमासमोरील चौकात असलेल्या त्यांच्या अर्धपुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करून त्यापुढेही नतमस्तक झाले. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि स्वर्गीय गुरुवर्य आनंद दिघे यांची शिकवण अंगीकारून शिवसेनेची वाटचाल पुढे सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत जनतेनं महायुती सरकारला निर्विवाद कौल देऊन जनतेनं पुन्हा सत्तास्थानी बसवलंय. लाडकी बहीण, भाऊ, शेतकरी, कष्टकरी, कामगार, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक यांच्या पाठिंब्यानं हे सरकार निवडून आलंय. त्यामुळे आता दिघे साहेबांच्या शिकवणुकीनुसार लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहून लोकांसाठी काम करून त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, आनंद आणण्यासाठी काम करण्याचा संकल्प केला असल्याचं यावेळेला शिंदे यांनी सांगितलं. यावेळेला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार मुरजी पटेल, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, माजी नगरसेवक पवन कदम, राम रेपाळे आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहरात भटक्या श्वानांचा हैदोस वाढला असून दिवसाला जवळपास पाच जणांना कुत्रे चावा घेत असल्याचं समोर आलंय. भटक्या श्वानांच्या चाव्यामुळे रेबीजची लागण होऊन व्यक्तीचा मृत्यू होतो. अशा मृत्यूचं प्रमाण दोन हजार तीसपर्यंत शून्यावर आणण्यासाठी रेबीजमुक्त ठाणे अभियान राबवण्यात येणार आहे. ठाण्यातील भटक्या श्वानांना रेबीजचे डोस देण्यात येणार आहेत. यामध्ये जवळपास सात दिवसात दहा हजार कुत्र्यांचं लक्ष ठेवण्यात आलंय. ठाणे महापालिका आणि मिशन रेबीज इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे महापालिका क्षेत्रात अभियान राबवण्यात येत आहे. रेबीजची लागण टाळून मानवी मृत्यू रोखणं तसंच रेबीज विषाणूच्या प्रसाराचं चक्र तोडणं यासाठी हे अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानात एकोणतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी या काळात भटक्या श्वानांचं रेबीज लसीकरण करण्याचं लक्ष्य निर्धारित केलं असून गेल्या वर्षी सात हजाराहून अधिक श्वानांचं रेबीज लसीकरण करण्यात आलं होतं. या उपक्रमात Thane C P C A, Indian Society for Veterinary Animal Protection, Citizens for Animal Protection, V T E A M S आणि पी एच डब्ल्यू आशिया या संस्थांचं सहकार्य मिळणार आहे.
लसीकरणासाठी एकूण पंचवीस पथकं तयार करण्यात आली आहेत. प्रत्येक पथकात एक डॉक्टर आणि तीन कर्मचारी नेमण्यात आलेत. भटक्या श्वानांकडून चावा घेण्याचं प्रमाण जास्त असलेल्या भागांची माहिती शहरातील नागरिक तसंच प्राणीमित्रांकडून जमा करण्यात आली असून त्या आधारे विभागवार लसीकरण मोहिमेचं नियोजन केलंय, अशी माहिती पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्षमा शिरोडकर यांनी दिली. ठाण्यातील एका प्रसिद्ध मॉलमध्ये सकाळी अचानक आग लागली. मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या पुमा ब्रँड आउटलेटमध्ये ही आग लागली होती, जी विझवण्यात आली आहे. मंगळवारी महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील घोडबंदर रोड कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या हायपर सिटी मॉलमध्ये अचानक आग लागली. सुदैवानं ही घटना सकाळी घडली आणि मॉलमध्ये एकही ग्राहक उपस्थित नव्हता, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे महापालिकेच्या आपत्ती विभागाला आगीची माहिती मिळताच पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचलं. शिवाय कासारवडोली पोलीस स्टेशनचे अधिकारीही त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन विभागानं एक पिकअप अग्निशमन वाहन, अग्निशमन अधिकारी, एक बचाव वाहन आणि एक उंच इमारतीचं वाहन पाठवलं. घोडबंदर रोडवरील हायपर सिटी मॉल हे प्रमुख खरेदी केंद्र आहे. तसंच आगीचं कारण काय होतं याचा तपास सुरू आहे.
लागली होती.
सर, आग लागली होती, तुमच्या प्रयत्नानंतर ही आग विझवली आहे.
किती?
जर आग विझवली नसती तर संपूर्ण मॉलला देखील आग लागली असती. काय सांगाल एकंदरीत?
अ, साधारण अग्निशमन दलाला सात पंचावन्न वाजता हायपर सिटी मॉलला एका आउटलेटला आग लागली असा कॉल आला होता. अ, पहिल्या माळ्यावर पुमा आउटलेटला आग लागली होती. आग आपण विझवता विझवता आजूबाजूचा जो लिवाईसचा आउटलेट होता त्यालासुद्धा आग लागली होती. तर लिवाईसची आग आपण पूर्णपणे कंट्रोल केलेली आहे आणि स बाजूच्याच पुमा शोरूमची आग आपण पूर्णपणे विझवलेली आहे. जर लिवाईसची आग आपण विझवली नसती तर ती मॉल अ, मॉलमध्ये आग पसरली असती.
तुमच्या काही अग्निशमन दलाच्या जवानच्या हातांना देखील काही दुखापत झाली, त्याचे काय सांगाल?
अ, सर, दुखापत म्हणजे अ, काच फोडताना थोडीशी अ, अ, लागलेलं आहे, बाकी दुसरं काही नाही आहे.
किती नुकसान झालेलं आहे आउटलेटमध्ये?
सर, ते आत्ता सांगता येणार नाही आहे.
मुंबई महापालिकेतील उबाठा गटाच्या माजी नगरसेविका आणि महिला संघटक राजुल पटेल यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्याचबरोबर राज्यभरातील उबाठा गटाच्या शेकडो पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून ठाण्यातील स्वर्गीय आनंद दिघे यांचं समाधीस्थान असलेल्या शक्तिस्थळावर शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. मुंबई महापालिकेच्या माजी नगरसेविका आणि उबाठा गटाच्या महिला संघटक राजुल पटेल, विलेपार्लेचे शाखा प्रमुख सुनील भागडे, वरळीतील सुरेश कोठेकर आणि रोशन पावसकर यांच्यासह चाळीस पदाधिकारी आणि पन्नास कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवाजीनगर मानखुर्द येथील कार्यकर्ते तसंच उत्तर मध्य मुंबईमधील अशोक लोखंडे यांच्यासह वीस पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. त्याचबरोबर मीरा भाईंदर महापालिकेचे माजी उपमहापौर प्रवीण पाटील, जयंती पाटील, अरविंद ठाकूर, शिवशंकर तिवारी यांच्यासह माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशानं मुंबई आणि उपनगरात शिवसेनेचे पक्ष संघटन आणखीन मजबूत झालंय. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रदेश जनरल सेक्रेटरी सुजित समुद्रे, प्रमोद धनावडे, शीतल कांबळे, उल्हास वाघमारे, किरण कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलाय.
सांगली जिल्ह्यातील प्रदेश जनरल सेक्रेटरी प्रशांत कांबळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते तसंच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, मालेगाव, शहापूरमधील दोनशे कार्यकर्ते, उबाठाचे माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांनी शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. शिवाय नाशिक शिक्षक सेना, जळगाव शिक्षक सेनेतील शेकडो सदस्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतलाय. धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त आमदार संजय केळकर आणि आमदार निरंजन डावखरे यांनी ठाण्यातील दिघे साहेबांच्या समाधीस्थळावर जाऊन पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळेला त्यांच्यासोबत परिवहन सदस्य विकास पाटील आणि माजी नगरसेवक भरत चव्हाणही उपस्थित होते. हा क्षण श्रद्धेनं भारलेला होता, ज्यामध्ये त्यांनी दिघे साहेबांच्या कार्याचं स्मरण केलं आणि त्यांच्या विचारांना पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला. धर्मवीर आनंद दिघे यांचे ठाणे शहराच्या विकासात मोठं योगदान होतं. त्यांच्या विचारांवर चालत समाजसेवेचं कार्य अधिक दृढ करण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला आहे.
साहेब, एखादी दिघे साहेबांची आठवण तुमच्या स्मरणात घडली असेल तर?
दिघे साहेबांच्या खरं तर आठवणी अनेक आहेत, कारण डावखरे साहेबांची आणि त्यांची मैत्री ही एवढी घट्ट होती की खरं तर याच दातार न्यूज एजन्सीपासून त्या मैत्रीची सुरुवात झाली आणि चिरंतर ती मैत्री त्यांनी त्यांच्या आयुष्यभर दोघांनीही जपली. पण त्याचबरोबर एक आठवण म्हणून आपल्याबरोबर सांगायला आवर्जून या इकडे सांगेन की ज्यावेळेस दिघे साहेबांचं निधन झालं, डावखरे साहेब नेमकी त्यावेळेस पुण्याला दौऱ्याला गेले होते आणि प्रचंड पाऊस होता, त्यांना तापही आली होती. पण ही बातमी कळाल्यानंतर कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता प्रामुख्याने ते पहिले ठाण्याच्या दिशेने धावले आणि जे काही प्रेम, आपुलकी किंवा बंधुभाव या दोघांमध्ये होतं, निश्चितच त्याचे ते एक नातंच खरं तर एक वेगळं रसायन होतं असं सांगायला लागेल.
भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सवाप्रमाणेच आता माघी गणेशोत्सव थाटात साजरा करण्याचा कल वाढत चाललाय. कोणी परंपरेनुसार तर कोणी नवस फेडायला गणपती बाप्पाला विराजमान करत असल्यामुळे दरवर्षी माघी गणेशोत्सव साजरा करणाऱ्यांच्या संख्येत भर पडते. यंदाच्या वर्षीही यामध्ये शेकडोंच्या संख्येनं भर पडली असून ठाणेकर यासाठी सज्ज होत आहेत. यावर्षी गणेश जयंतीला म्हणजे एक फेब्रुवारीला ठाणे पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये दोन हजार चारशे एकोणीस श्रींच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यामध्ये सर्वाधिक दोन हजार दोनशे एकसष्ट मूर्तींची स्थापना घरी होणार असून एकशे अठ्ठावन्न सार्वजनिक मंडळही श्रींच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी गणेश मंडळांची संख्या नऊनं तर घरगुती गणपतींची संख्या चारशे पंच्याऐंशीनं वाढली आहे. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी शनिवारी एक फेब्रुवारीला दुपारी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होणार असून चतुर्थी तिथी दोन फेब्रुवारीला रात्री नऊ वाजून चोपन्न चौदा मिनिटांनी संपणार आहे.
गणपती मूर्तींच्या स्थापनेचा मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. अवघ्या दोन ते तीन तासात श्रींची स्थापना होणार असल्यानं आणि अनेक जण त्याच दिवशी सत्यनारायणही पूजा करणार आहेत. त्यामुळे भटजींपासून देखावा, पूजा अर्चाच्या सामानांची जुळवाजुळव करण्यात चाकरमानी व्यस्त झालेत. विशेष म्हणजे भाद्रपद महिन्यात जसा थाटामाटात श्री गणेशाची पूजा आरास सजवली जाते, तसंच भव्य स्वरूप देण्याची तयारी सुरू झाली आहे. त्यामुळे बाजारात फुलांपासून पर्यावरणपूरक मखरांनाही मागणी वाढली आहे. तर दुसरीकडे गणेश मंडळांमध्येही स्पर्धा सुरू झाली आहे. बाप्पाच्या बैठकीसाठी भव्य मंडप महाल ठिकठिकाणी उभारले जात आहेत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त उप उपमुख्यमंत्र्यांनी शक्तिस्थळावर जाऊन केलं अभिवादन. ठाणे शहरात भटक्या श्वानांचा वाढला हैदोस आणि प्रसिद्ध मॉलमधील प्युमा ब्रँड आउटलेटमध्ये लागली आग. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायले आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.